हिंगोली जिल्हा रुग्णालय येथे साई माऊली मंदिर ट्रस्टतर्फे रुग्णालयात दररोज मोफत जेवण दिलं जाते. येथील बाजार परिसरात असलेल्या साई माऊली मंदिरतर्फे रुग्णांना दररोज मोफत अन्नदान केले जाते. ग्रामीण भागातून हजारो रुग्ण जिल्हा रुग्णालयात उपचार घेण्यासाठी येत असतात. अशावेळी रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक यांच्या जेवणाचे हाल होतात. ही बाब लक्षात घेऊन साई माऊली मंदिरच्या वतीने दररोज सायंकाळी रुग्णालयात अन्नदान केलं जात आहे. त्यामुळे अनेक पूर्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना दिलासा मिळत आहे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.